संभाजी महाराजांना दूध पाजणाऱ्या आईचे रहस्य. संभाजी महाराज हे छत्रपती शिवाजी महाराज आणि सईबाई यांचे सुपुत्र होते. त्यांचा जन्म 14 मे 1657 रोजी पुरंदर किल्ल्यावर झाला. संभाजी महाराज लहान असतानाच त्यांच्या मातोश्री सईबाईचे निधन झाले. त्यामुळे त्यांचे संगोपन राजमाता जिजाबाईंनी केले. लहानपणीच मातृसुख हरपल्यामुळे संभाजी महाराजांच्या पालनपोषणाची जबाबदारी राजघराण्यातील काही विश्वासू स्त्रियांवर सोपवण्यात आली होती. परंतु काही ऐतिहासिक संदर्भ आणि लोककथांमध्ये असे उल्लेख सापडतात की संभाजी महाराजांना एका धनगर स्त्रीने आपले दूध पाजले होते. ही स्त्री कोण होती, तिचे नाव काय होते, याची निश्चित माहिती उपलब्ध नाही. तथापि असे मानले जाते की ही स्त्री संभाजी महाराजांवर अपार ममता आणि प्रेम करणारी होती. तिने मातृहृदयाने त्यांचे संगोपन केले आणि त्यांना आईप्रमाणेच वाढवले. या घटनेमुळे धनगर समाजात संभाजी महाराजांबद्दल विशेष आदर आणि भक्तिभाव आहे. धनगर समाजातील काही लोक आजही या कथेचा उल्लेख करतात आणि त्याचा अभिमान बाळगतात. संभाजी महाराज हे पराक्रमी, बुद्धिमान आणि शौर्यशील योद्धे होते. त्यांचे बालपण खडतर असूनही त्यांनी कधीही कोणताही अन्याय सहन केला नाही. धनगर समाजाशी असलेले त्यांचे नाते त्यांच्या शौर्यातही दिसून येते. संभाजी महाराज हे कुशल शस्त्रसज्ज योद्धे होते आणि त्यांची वीरता अजरामर आहे. त्यांनी स्वराज्यासाठी अनन्यसाधारण पराक्रम गाजवला आणि मुघलांविरुद्ध कठोर लढा दिला. त्यांच्या जीवनातील ही कथा अनेकांसाठी प्रेरणादायी आहे. ही घटना त्यांच्या चरित्राचा एक अनोखा पैलू दाखवते आणि त्यांच्या ममतेचे दर्शन घडवते. संभाजी महाराजांवरील या कथेमुळे त्यांच्या जीवनातील मातृत्वाच्या एका वेगळ्या रूपाची ओळख होते. या रहस्याची माहिती अधिक संशोधन करून मिळवता येऊ शकते. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.